नमस्कार मंडळी, ओळखलत ना? नाही? अहो पहिल्यांदाच पाहताय की काय? हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे. मी तुमचा मित्र अंशुमन विचारे आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता आणि वेगळा कार्यक्रम ज्याचं नाव आहे Beyond Thoughts, म्हणजेच विचारांच्या पलीकडले. हा मंच आहे त्यांच्यासाठी जे नेहमीच्याच गोष्टीत नाविन्य शोधतात, रोजच्या गोष्टीतून नवीन आणि वेगळं असं काहीतरी निर्माण करतात. मग ती गोष्ट काही असो. साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण रांगोळीचं घेऊया ना. अनेकांच्या दारात सणासुदीला रांगोळी असते, काहींच्या दारात तर वर्षाच्या बारा महिने रांगोळी असते. काही नाही तर चार फुलं, वेल, लक्ष्मीची पावलं असतातच ना. का? तर साधं उत्तर आहे, छान दिसतं, प्रसन्न वाटतं पाहणाऱ्याला आणि रांगोळी काढणाऱ्याला पण. पण हे जरा दारापुरतं. काही या रांगोळीच घेऊन दारापासून पार साता समुद्रा पारही गेलेत आणि काही तयारीत पण आहेत. रांगोळीतही नवनवीन प्रयोग होत असतात. हल्ली तर रांगोळी की चित्र असा गोंधळ उडेल अशा रांगोळ्या देखील काढल्या जातात. आज आपण इथे बोलवणार आहोत अशाच एका कलाकाराला. तर आमंत्रित करूया आपल्या आजच्या कलाकाराला, मोनाली बच्छाव यांना. पण त्याआधी पाहूया त्यांच्या कामाची एक झलक. एवी प्लीज.
काय मंडळी, झालात ना धक्क? म्हणजे रांगोळी कुठली आणि चित्रकला कुठली याचा थांगपत्ताच लागत नाही. मंडळी, मोनालीजी मालेगावच्या रहिवासी आहेत. आर्ट टीचर डिप्लोमा आणि गव्हर्नमेंट डिप्लोमा इन आर्ट पूर्ण केलेलं आहे त्यांनी. मोनालीजी, मला सांगा, तुमचं या रांगोळी या किंवा चित्रकलेशी पहिली ओळख कधी झाली आणि मुळात चित्रकार व्हावं असं नेमकं कधी ठरवलं तुम्ही?
अ, मी लहानपणी असताना मला चित्रकलेची खूप आवड होती आणि खूप उत्साह वाटायचा, शिकावं वाटायचं.
ओके, पण हे इनबॉर्न म्हणजे तुम्ही स्वतः असं डायरेक्ट काढायचं,
हो, हो, हो. म्हणजे लहानपणापासून मी काही ना काही चित्र काढत असायची आणि मग चित्रकलेची ओळख माझी मी जेव्हा दहावीत असताना दोन हजार पंधरामध्ये एलिमेंटरी इंटरमिडिएटच्या एक्झाम दिल्या, तेव्हा मला चित्रकलेची ओळख झाली.
बरोबर.
म्हणजे अ, रंगसंगती वगैरे, पोस्टर कलर, वॉटर कलर पहिल्यांदा मी हाताळले तेव्हा फर्स्ट टाईम.
पण जनरली लहानपणी काय असं माहिती आहे ना की लहान मुलं खेळायला लागलं ना, ए ते खराब करू नकोस, घाण करू नकोस, असं कधी झालं काय?
हो. अ, असं तर नाही झालं कधी. <chuckles> घरचे नाही, घरचे नाही.
घरचे कधी बोलले नाही?
म्हणजे मी माझं माझं क कार करत असायची सतत काही ना काही, काही ना काही.
हा, म्हणजे उगाच बाकी उपद्व्याप करण्यापेक्षा तू कर.
हां, काहीतरी हो, काहीतरी मी करत असायची.
<laughs>
त्याच्यामुळे मग मला लहानपणापासूनच अ, असं काही ना काही असं मी शांत बसलीच नाही. चि चित्रकलेमध्येच काहीतरी करावं.
आता चित्रकलेत बरेच प्रकार आहेत, तुमचा कोणत्या प्रकारावर फोकस आहे?
हो. मला रांगोळीवर जास्त फोकस आहे माझा, रांगोळी कलेवर.
मग का?
कारण की रांगोळी ही आपली अ, अ, महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि रांगोळी अ, म्हणजे स्केचिंग, पेंटिंग तर सगळेच करतात.
बरोबर.
पण मला काहीतरी नवीन करायचं होतं रांगोळीमध्ये. तर मी पोर्ट्रेट रांगोळी अ, एक अ, म्हणजे ठरवलं की आपल्याला हे शिकायचं आहे, करायचं आहे, नवीन काहीतरी असल्यामुळे.
नाही नाही बोला, म्हणजे म्हणजे तुम्ही शिकल्यानंतर मला एक सांगा की तुम्हाला सुरुवातीला, आता मी जनरली तुमची चित्र सगळी बघतो, आपले रसिक प्रेक्षक बघतायत, तर ते ॲक्च्युअली रांगोळी वाटतच नाही, पण हे म्हणजे काय आहे, म्हणजे नक्की कसं काय ते असं होतं?
हो. हो. चित्रकलेमध्ये आणि रांगोळीमध्ये खूप फरक आहे. चित्रकला म्हणजे आपण पोस्टर कलर साधारण वॉटर कलर वापरतो आणि रांगोळीमध्ये अ, आपले कलर जे असतात ना ते वेगळे असतात. त्याच्यामुळे जो इफेक्ट असतो तोही अ, छान येतो इफेक्ट रांगोळीचा.
पण वाटताना दिसत नाही, असं वाटतं की फोटो बघितला ना की रांगोळी नाही.
रांगोळीचे हो, हो.
हां, पहिली रांगोळी कुठली काढली तुम्ही, म्हणजे पोर्ट्रेटमधली?
अ, पोर्ट्रेटमध्ये मी पहिली रांगोळी अ, मालेगावला असताना सरांचे मार्गदर्शनातून मी अ, रांगोळी केली होती. हायपर रांगोळी करायचा प्रयत्न केला होता पहिल्यांदा.
ओके, ती पहिली रांगोळी.
हां, हां.
आणि त्यावेळी मग तुमच्या घरच्यांचा आणि बाकीच्यांचा रिस्पॉन्स कसा होता?
रिस्पॉन्स खूप छान होता. म्हणजे ती वाटतच नव्हती की रांगोळी आहे फोटो काढल्यानंतर आणि मी अ, पहिल्यांदा काम केल्यानंतर की मलाही वाटलं नाही की खरंच मी हे काम करू शकते की नाही असं. तर मग सगळ्यांना खूप आवडली, सगळ्यांनी खूप कौतुकही केलं. छान वाटलं सगळ्यांना.
साधारण किती वेळ लागला पहिल्यांदा तो पोर्ट्रेट रांगोळी काढताना?
अ, अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू.
अठ्ठेचाळीस तास?
हो, हो. अठ्ठेचाळीस तास. एक रांगोळीला साधारण आपण अठ्ठेचाळीस तास अ, तीन दिवस, चार दिवस असं आमचं काम असतं. अठ्ठेचाळीस तास, एकतीस तास बासष्ट तास असा आमचा रेकॉर्ड आहे.
म्हणजे एक पोर्ट्रेट करायला रांगोळीचं,
हो, हो, हो. आणि पोर्ट्रेट असू द्या किंवा मग अ, मोठं अ, असू द्या, वेगवेगळे विषय आपण मांडतो, त्या रांगोळ्या असतात ना, ग्रुप रांगोळी असते. साधारण एक पोर्ट्रेट रांगोळीला अठ्ठेचाळीस तास असतात आणि जर मोठा आपण जर करतोय तर ग्रुप रांगोळी समजा त्याच्यामध्ये अ, पाच सहा दिवस, ब्याण्णव तास, शहाण्णव तास असं एकशे वीस तास असं आमचं काम असतं.
हम्म बापरे. पण मग तुम्ही तहान भूक विसरून सगळं करता की जेवायला ब्रेक घेता की नाही मध्ये?
सगळं असं जेवायला म्हणजे कामात असताना आम्ही सगळं विसरतो, फक्त काम.
अच्छा, म्हणजे फक्त डोक्यात रांगोळी, ते पूर्ण होईपर्यंत तुम्हाला ब्रेक घ्यावंसं वाटत नाही?
हां. फक्त डोक्यात रांगोळी. हो, काहीच नाही, काहीच नाही. मग जेवण नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही, पण मला ब्रेक घ्यावा लागेल कारण मला भूक लागली आता.
<chuckles>
<laughs> एनिवे, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहूया ब्रेकनंतर तुमचा आवडता कार्यक्रम बियॉन्ड थॉट्स म्हणजेच विचारांच्या पलीकडले. ब्रेकनंतर मी अंशुमन विचारे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो तुमच्या आवडत्या पण वेगळ्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे बियॉन्ड थॉट्स अर्थात विचारांच्या पलीकडले. आणि आपल्यासोबत आहेत रांगोळीकार मोनाली बच्छाव. मोनालीजी, मला सांगा की मगाशी तुम्ही म्हणालात की अठ्ठेचाळीस तास, कधी बावन्न बावन्न तास किंवा तीन तीन चार चार दिवस.
हो, हो. हो.
बेसिकली ते हे करताना तुमच्या डोक्यात ती फ्रेम असते का की त्याचे कलर्स आधी ठरलेले असतात का, की काय कसं करता तुम्ही?
म्हणजे अ, आता आपली जर चित्रकला झालेली असेल ना, जर आपलं पेंटिंगचा कोर्स झाला आहे किंवा स्केचिंग झालं आहे ना, तर मग ते रांगोळी करण्यात आपल्याला इझी जातं. कलर स्कीम समजते, अ, म्हणजे करण्यासाठी थोडं अवघड जात नाही काम. कलर स्कीम समजली की मग आपण काम करू शकतो. थोडा बेसिक असणं गरजेचं आहे रांगोळीसाठी.
पण
बेसिक येणं म्हणजे चित हां, थोडंसं नॉलेज असलं ना, तर आपण रांगोळी अत उत्तम पद्धतीने करू शकतो.
म्हणजे चित्रकला येणं गरजेचं आहे किंवा त्याचं नॉलेज तरी असणं गरजेचं आहे. पण समजा एखाद्याला चित्रकला येतच नसेल पण तो उत्तम रांगोळी काढतो, असं कधी झालंय तुम्ही?
हो, खूप वेळेस. असं नाही की अ, रांगोळी येण्यासाठी चित्रकला यायलाच पाहिजे. डायरेक्ट ही अ, येऊ शकतं.
पण आता सपोज एखादं चित्र, माझं चित्र पकडूया आपण, स्वतःचे लाल करतो, जाऊ दे मोरते.
हो. हां. <chuckles>
<laughs> माझं चित्र आता तुम्हाला सांगितलं ह्याचं चित्र, आता फोटो आधी असतो की डोक्यात फ्रेम असते की एखादं तुम्हाला सांगितलं असा असा माणूस आहे तर तुम्ही काढू शकता, काय म्हणजे
अ, मी अजून तरी असं ल म्हणजे इमॅजिन करून स्केच काढलेलं नाही आहे. तर मी रांगोळीमध्ये आम्ही ग्राफ्स टाकून मी काम करते.
म्हणजे आधी त्याची प्रोसिजर काय काय असते म्हणजे?
अ, फोटो जर समजून घ्या तुम्हाला स्केच करायचं आणि तुम्ही जर फोटो दिला आहे, फोटोग्राफ्स आमच्याकडे आलेला आहे, तर फोटोग्राफर आधी आम्हाला ब्लॉक्स टाकायचे असतात. मग पेपरावर मार्किंग करायचं पूर्ण आणि मग ते प आपल्याला जमिनीवर पेस्ट करून मग आपल्याला त्याच्यावर रांगोळी टाकायची असते.
ओके ओके.
हां, रांगोळीसाठी बेसिक येणं थोडंफार म्हणजे ब्रश, आपण कसं पेंटिंगचे ब्रश असतात ना, काम करतो फर्स्ट ब्रश, सेकंड ब्रश, तर ते रांगोळीसाठी फर्स्ट ब्रश, सेकंड ब्रश असं बेसिक येणं थोडं गरजेचं आहे. तेव्हा रांगोळी आपण उत्तम पद्धतीने करू शकतो.
पण ब्रश म्हणजे ॲक्च्युअली ब्रश नाही करता की?
ब्रश म्हणजे हातांचाच, हे जे बोटं असतात ना, वन टू थ्री असं याचे बेसिक पार्ट असतात. ब्रश म्हणजे रांगोळीच्या हाताचेच ब्रश असतो, याला आम्ही ब्रश म्हणतो.
ओके.
हां, त्याच्यानेच मग बेसिक येणं आलं की मग रांगोळी छान टाकता येते.
<laughs> मला सांगा, तुम्ही एवढं सगळं सांगताय, लहानपणापासून तुम्ही रांगोळी काढताय, चित्र काढताय, त्याचं शिक्षण कोणाकडून घेतलं?
अ, मी शिक्षण अ, प्रशिक्षण रांगोळीचं अ, माले मालेगाव येथील नाशिक येथील श्री प्रमोदजी आवी सर आहेत.
ओके
हां, त्यांच्याकडे मी रांगोळीचं शिक्षण घेतलं.
ओके, अच्छा, म्हणजे अजून तुम्हाला असं वाटतं की मला येतच नाही आहे.
अजूनही घेते. हां. हां, म्हणजे या क्षेत्रात कसं असतं, कितीही शिकलं तरी कमीच असतं.
पण मग असं कुठली गोष्ट की तुम्हाला वाटतं की मला हे आलं पण हे येत नाही, ते आलं तर हे येत नाही, असं काय म्हणजे, आणि असं किती काय होणार तुमच्या मते?
अ, आता हे बघा, अ, रांगो कला या क्षेत्रात असं असतं, आपण कितीही शिकलो तरी कमीच असतं. तरी आपण असं म्हणत नाही की मला आता यायला लागलंय तर मी आता शिकणं बंद करायला पाहिजे. तर नेहमी आपण आयुष्यभर शिकतच असतो कला या क्षेत्रामध्ये. तर मला असं वाटतं की मी अजून हायपर रिअलिस्टिक काम मला शिकायचं आहे. जे बारकावे असतात ना रांगोळीमध्ये, ते मला शिकायचे आहेत अजून. आणि लाईव्ह जे तुम्ही बोलले ना आता की इमॅजिनेशन तुम्ही करतात का, तर ते अजून मी केलेलं नाही आहे.
बरं,
इमॅजिनेशन करून मला जमत नाही किंवा मग डायरेक्ट असं समोर व्यक्ती बसलेत आणि डायरेक्ट ते आपल्याला करायचं आहे, तर ते मला शिकायची इच्छा आहे अजून, ते मी केलेलं नाही.
मला एक गोष्ट आवडली मोनाली यांची की जसं प्रत्येक कलाकार किंवा कुठलाही माणूस त्याने विद्यार्थी दशा कायम ठेवावी तरच तो प्रगती करू शकतो, आणि ते उत्तम उदाहरण आहे.
हो.
आता तुम्ही सरांबरोबर शिकल्यानंतर बरेच प्रोजेक्ट केले असतील, त्यातला असं कुठला प्रोजेक्ट तुम्हाला जास्त आवडतो आणि अजून लक्षात आहे तुमच्या, त्याचा अनुभव कसा होता?
हो. हो, हो. अ, असे तर मी भरपूर प्रोजेक्ट केले आहेत. तर आमचं नेहमी म्हणजे ऑर्डर्स असो किंवा स्पर्धामध्ये प्रदर्शनमध्ये जाणं येणं असतंच. तर अ, असे खूप प्रसंग आहे की ते मी कधीच विसरू शकत नाही.
हम्म. हम्म.
तर आमचा शिर्डीमध्ये एक कार्यक्रम होता दोन हजार सोळामध्ये, तिथे अशोकजी सराफ यांच्याशी भेट झाली होती आमची.
हां,
तर तिथे रांगोळी काढली होती आम्ही त्यांच्या. तर रांगोळीचा तो अ, उपक्रम असा होता, ॲक्च्युली तुम्ही बोलले ना की त्याच्यासाठी महत्त्वाचं काय असतं, तर आम्ही ड्रॉइंगही केलं, तर स्केच तर मीच करायची रांगोळीचं. तर स्केच केल्यानंतर मी फोटो घरी विसरली. रांगोळीचा जो स्केच असतो फोटो, तो मी घरी विसरली आणि तिथं काम आम्हाला सुरू करायचं होतं आणि अ, लगेच दुसऱ्या दिवशी अशोकजी सराफ येणार होते, त्यांच्या उद्घाटनासाठी आम्ही ती रांगोळी केली होती.
अच्छा.
तर फोटो मी विसरली, तरीही आमचे जे माझे गुरु आहेत, सर आहेत, त्यांनी अ, न डगमगता न हार मानता अ, फोटो डाउनलोड केला फोनमधून आणि डायरेक्ट कामाला सुरुवात केली. तो क्षण माझ्यासाठी खूप अविस्मरणीय होता.
आणि मग मामा काय म्हणाले बघून?
त्यांनी खूप कौतुक केलं. त्यांना एक आम्ही पेंटिंगही दिली त्यांना भेट म्हणून, एक पेंटिंग भेट दिली त्यांना.
ओके.
त्यांनी खूप कौतुक केलं. त्यांच्या हस्ते आमचा सन्मान झाला सगळ्यांचा.
आता रांगोळीकार म्हणून तुम्ही कुठले कुठले प्रकार हाताळले आतापर्यंत?
अ, रांगोळीकार म्हणून मी अ, हायपर पोर्ट्रेटच केलं आहे.
ओके.
हां, पोर्ट्रेट सगळेच प्रकार हाताळले, म्हणजे असं नाही की काही मी केलेलं नाही आहे. लँडस्केप, थ्री डी, पोर्ट्रेट सगळंच केलेलं आहे, सगळेच हाताळले.
आता मोनाली बच्छाव एक सुप्रसिद्ध रांगोळीकार, ही पहिली ओळख तुम्हाला कुठल्या पोर्ट्रेट किंवा रांगोळीमुळे आली आणि कशी, आणि तो अनुभव कसा होता?
अ, मी आता म्हणले की मालेगावला मी रांगोळी केली होती अ, सरांच्या मार्गदर्शनातून.
ओके,
पहिल्यांदा माझं ते हायपर काम होतं, तर म्हणजे मला वाटलं नव्हतं की मला जमेल की नाही, तर मी फक्त करत गेली. अ, त्याच्यामध्ये अ, सगळ्यांनी खूप कौतुक केलं, सगळ्यांना म्हणजे वाटत नव्हतं, विश्वास बसत नव्हता की ही रांगोळी फर्स्ट माझं काम होतं ते. मग त्याच्यानंतर मी लगेचच मोखाडा रांगोळी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता, तिथे मला फर्स्ट प्राईज आला रांगोळीमध्ये.
ओके.
तेव्हा माझी खरी ओळख झाली.
अच्छा, मी मोखाडा स्पर्धेमध्ये
मोखाडा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. रांगोळी स्पर्धा असतात.
करेक्ट. कलाकार असतो, प्रत्येक ठिकाणी नवीन स्वतःला चाचपत असतो.
हो, हो, हो.
तुम्ही बऱ्याच स्पर्धेमध्ये भाग घेतलाय.
भरपूर सगळ्याच.
प्रत्येक स्पर्धेमध्ये कॉम्पिटिटर असतो.
हो, हो.
एखाद्या वेळा असं असतं की आला सॉरी आपल्यापेक्षा बाप आहे रे, ग्रेट आहे, ह्याच्यासारखं जमलं पाहिजे, असं कधी झालंय?
हो. अ, असं खूप वेळेस झालंय. म्हणजे सांगायचं झालं तर आमचे सर, माझे गुरु आणि मी आम्ही प्र प्रतिस्पर्धी असायचो कॉम्पिटिशनमध्ये.
अरे <laughs>
तर अ, अशा भरपूर स्पर्धा आहेत. अ, मोखाड्याची झाली, त्याच्यानंतर सांगलीला आणि अ, दोन तीन ठिकाणी अजून तिथे मला एक नंबर मिळाला आणि आमच्या सरांना उत्तेजनार्थ मिळाला मिळालेला आहे.
काय सांगताय?
हो, स्पर्धेमध्ये.
हे म्हणजे चेलेने गुरु को बरोबर सिखा दिया, क्या बात आहे.
हां, म्हणजे सर आमच्या सरांचा एक अ, हेतू असा आहे की गुरुपेक्षा विद्यार्थी खूप पुढे झाला पाहिजे.
पण ते गु वा, ग्रेट आहेत ते गुरु आणि तुमचे, आणि त्यामुळे त्यांच्याकडे तुम्ही शिकताय, फार मोठी गोष्ट आहे.
हो.
आता जनरली मला एक एक सामान्य माणूस म्हणून प्रश्न पडतो की रांगोळी काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुसली जाते, पण असं कधी ते पुसायच्या तुम्ही फोटो काढून होता याचा?
हां. फोटो असतात ना, फोटो असतात.
असं कधी झालंय का की तुम्ही रांगोळी छान काढली आणि आपला फोटो काढायचा आणि पटकन पुसली, अरे यार पुसली गेली आता, आणि मग त्याचा त्रास होतो का?
ॲक्चुअली असे खूप प्रसंग आहेत आणि सगळ्या अ, असे खूप पस प्रसंग आहेत त्याच्यामध्ये रांगोळी पुसली जाते, तर सगळ्या रांगोळ्या मीच पुसल्या, माझ्याकडूनच पुसल्या गेलेल्या आहेत. आणि आमची अशी एकही रांगोळी नाही की आम्ही सुरुवात केलेली आहे आणि तिला ती पुसली गेली नाही. असं काही ना काही म्हणजे होतंच. स्टार्टिंगला एकतर पाणीच पडतं किंवा मग फोटोच पडतो, काही ना काही असं होतच असतं.
पण पण मग त्रास होत नाही?
त्रास होतो, पण मग सरांची प्रेरणा घेऊन आमच्या सरांचं अ, म्हणजे रांगोळी पुसली गेली, कितीही खराब झाली तरी पण न हारता, न दुःख होता तरी पण ते कामाला सुरुवात करतात. मग मला पण तशीच त्यांच्याकडनं प्रेरणा मिळालेली आहे आणि मी पण तसंच कामाला मग सुरुवात करते. न कंटिन्यू जरी पुसला गेला ना, त्याच्यानंतर आपण जे काम करून त्याच्यापेक्षा आधीपेक्षा बेस्ट काम होतं सेकंड टाईम.
वा वा, तुम्ही जिद्द सोडत नाही आहे जोपर्यंत पुरा नाही होगा मैं हटूंगी नाही.
हां, जिद्द. पूर्ण होत नाही तोपर्यंत.
<laughs>
मग जेवण असू द्या, सगळं सोडून कामाला लागतो.
जेवत पण जा, तुमची बॉडी जरा होऊ दे व्यवस्थित, जरा घरचे बोलत असेल तुम्हाला ना.
<chuckles> नक्कीच. हो, खूप. <chuckles>
<laughs> बरं मला सांगा, रांगोळी आणि चित्रकला याच्यामध्ये कुठली कला तुम्हाला जास्त आव्हानात्मक वाटते आणि का?
अ, खरं तर रांगोळी आणि चित्रकलेमध्ये मी चित्रकला जास्त आव्हानात्मक समजते.
ओके,
कारण की अ, चित्रकलेमध्ये अ, रांगो स्केचिंग असतं, कलर पेन्सिल आणि पेंटिंग असतं. त्याला एक साधारण वेळ द्यावा लागतो. आपण जर समजून घ्या स्केचिंग करतो ना, स्केचिंगला तीन दिवस लागतात, पेंटिंगला आठ दहा दिवस लागतात.
बरोबर,
आपण अ, पेंटिंगमध्ये कसं असतं, ओव्हरलॅपिंग काम असतं. First layer, second layer, third layer असं काम असतं. तर ते सुकायलाही तेवढाच टाईम द्यावा लागतो.
ओके
हां, त्याच्यामुळे मग अ, पेंटिंगला साधारण आठ दहा दिवस आपण समजतो. मग तेवढ्या वेळात रांगोळी आमची दोन दिवसामध्ये रांगोळी पूर्ण होते.
ओके. पण तरी पूर्ण होत असेल तरी ते
मग रांगोळी मला जास्त बेस्ट वाटते. चित्रकला जरा आव्हानात्मक वाटते.
म्हणजे मोनालींशी गप्पा मारताना एक लक्षात आलं की आयुष्यातले रंग जर तुम्ही उधळायला शिकलात आणि योग्य पद्धतीने योग्य प्रमाणात तर आयुष्य खूप सप्तरंगी होऊन जातं.
हो. बरोबर.
आणि मला असं वाटतं योग्य ब्रेक घ्यायला शिकलात तर माणसाला बरं पण वाटतं. भेटूया ब्रेकनंतर तुमच्या आवडत्या कार्यक्रमात बियॉन्ड थॉट्स म्हणजेच विचारांच्या पलीकडले.
ब्रेकनंतर मी अंशुमन विचारे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो तुमच्या आवडत्या आणि वेगळ्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे बियॉन्ड थॉट्स, अर्थात विचारांच्या पलीकडले. आणि आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध रांगोळीकार मोनाली बच्छाव. मोनालीजी, मला सांगा की आता जनरली आपण एखादी गोष्ट लोकांसाठी करतो, म्हणजे मागणी तसा पुरवठा असतो, म्हणजे कोणाला हे हवं असतं, कोणाला ते हवं असतं, आणि त्याप्रमाणे आम्हाला ते आपल्याला तुम्हाला ते पूर्ण करावं लागतं.
हो, हो. हं. बरोबर.
जसं आम्ही सुद्धा कॉमेडी करतो, अँकरिंग करतो, आपलं हे पाहिजे ते करायला पाहिजे.
हो. हो. बरोबर.
पण असं कधी झालं आहे का की भले मागणी वेगळ्याच गोष्टीची होती, पण तुम्ही म्हणाल की थांबा, ह्याच्यापेक्षा मी बेस्ट तुम्हाला देते, असं कधी झालं?
भरपूर वेळेस, खूप वेळेस झालेलं आहे.
आणि त्यावेळी क्लायंटचं कशी रिॲक्शन होती?
अ, आता स- खरं तर ऑर्डर्समध्ये असं होतं, कारण की आपण जे अ, समोरच्याला जसं पाहिजे तसं काम आम्हाला द्यावं लागतं. त्यांना आवडेल की त्यांना सांगायचं, ते म्हणतील की आम्हाला असं चेंज पाहिजे, तर आम्हाला ते डायरेक्टली ऑन the स्पॉटसुद्धा काम करावं लागतं, चेंज करावं लागतं. त्या एक जर पोर्ट्रेट असेल, आम्हाला जर ऑर्डर असेल एखाद्या पोर्ट्रेटची, त्यांनी सांगितलं तर आम्हाला याच्यामध्ये हेही ॲड करायचं, तर आम्हाला ते ऑन the spot आमचं काम तेवढंही पूर्ण करून से आणि अदरवाईज त्यांचंही काम करून ते कंप्लीट करून द्यावं लागतं. म्हणजे मागणी तसा पुरवठा, त्यांना वाटतं तसं आम्हाला द्यावं लागतं. त्यांना त्यांच्या आनंदासाठी, ते खुश होण्यासाठी तर ते आम्हाला करावं लागतं.
नाही, पण असं कधी झालं का की क्लायंटची डिमांड एक आहे आणि तुमच्या डोक्यात असं वाटतं की नाही, तुम्ही जे मागताय त्याच्यापेक्षा बेस्ट मी तुम्हाला देऊ शकते, तर असं कधी झालं की तुम्ही वेगळं दिलं आणि ते त्यांना आवडलं आहे किंवा त्यांनी रिजेक्ट केलं आहे?
हो, हो, खूप वेळेस. हो, खूप वेळेस. हो, हो, खूप वेळेस आवडलंय, आवडलंच आहे. नाही, असं कधी झालेलं नाही की आम्ही जे काम केलं ते रिजेक्ट केलं, असं कधीच झालेलं नाही.
नाही ना.
नाही.
आता जनरली कसं होतं माहिती आहे का, मी पण एक कलाकार आहे, कुठलीही गोष्ट ही आपल्या कुठल्या तरी बघण्याच्या दृष्टिकोनातून आपण लोकांसमोर मांडत असतो किंवा डोक्यात काहीतरी आलेलं असतं किंवा आधीच्या गोष्टी, बऱ्याच गोष्टींचं असं पूर्ण कोलाज घेऊन एखादी गोष्ट प्रेझेंट होते.
हं.
आणि कधी कधी एखादी गोष्ट आपण प्रेझेंट केल्यानंतर त्यातून आपल्याला काहीतरी आठवतं आणि आपण इमोशनल होतो किंवा एक आनंदात होतो, असे वेगळे इमोशन्स आपल्या आयुष्यात येतात.
हं.
असा कुठला प्रसंग आहे का जे तुम्ही आर्ट केल्यानंतर तुम्हाला एखादी गोष्ट आठवली किंवा तुम्ही इमोशनल झालात किंवा असं काही?
हं. अ, असे तर म्हणजे भरपूर प्रसंग आहेत आणि आत्ताच आम्ही जस्ट उस्मानाबादला एक अ, तुळजापूरच्या देवीच्या रांगोळीचं काम केलं.
हां,
ती रांगोळी जवळजवळ अ, अठरा बाय वीस फुटाची होती.
अठरा बाय वीस,
वीस फुटाची रांगोळी होती. तर ते रांगोळीच्या वेळेस अ, म्हणजे खूप अ, खूप प्रसंग आले. इतका खूप जोरात पाऊसही होता. त्याच्यात तरीही आम्ही परिस्थितीला न हारता, न डबक न डगमगता काम केलं. पूर्ण चार दिवस आणि चार रात्र कंटिन्यू आमचं ते काम चालू होतं आणि वरती आम्ही रांगोळीला कव्हर करण्यासाठी म्हणजे ते असं ताडपत्री टाकलेली होती. पण तरीही ते आमचं अर्धं काम झाल्यानंतर ते खाली पडलं, रांगोळीवर पडलं पूर्ण आणि आमची अर्धी जी रांगोळी होती पूर्ण अ, पुसली गेली.
अरे बापरे. मग
तरी पण आम्ही न हारता बसलो. चार ठिकाणी आमचे टीम मेंबर बसले. अ, असं सरांनी सांगितलं होतं की असं असं करायचं आहे तुम्हाला काम, तर आम्ही ते कव्हर करून पुन्हा ती रांगोळी पूर्ण केली. तेव्हा थोडंसं आम्हाला दुःख झालं की नाही, एवढं म्हणजे काम चालू होतं, असं नव्हतं व्हायला पाहिजे. थोडंसं दुःख झालं. पण नंतर अ, जसं जसं आमचा जो स्पीड झाला, म्हणजे देवीचीच कृपा, आम्ही जे कामाला लागलो शेवटपर्यंत मग थांबलोच नाही. तो प्रसंग म्हणजे इमोशनलही होता आणि चांगलाही होता.
पण मला सांगा, तुम्ही आता रांगोळीचे अनेक प्रकार हाताळत आहे, पण असे कोणते प्रकार आहेत जे तुम्हाला शिकायचे आहेत किंवा अजून नवीन नवीन गोष्टीमध्ये काय डेव्हलपमेंट करायचे तुमच्या मते ॲज अन आर्टिस्ट?
हं. अ, माझ्या मते मला हायपर रिअलिस्टिकमध्ये अजून काम करायचं आहे, अजून शिकायचं आहे, खूप शिकायचं आहे अजून. आणि अ, आता साधारण कॉम्पिटिशनमध्ये पण तसंच असतं, जे म्हणजे ग्रेट आपल्यापेक्षाही ग्रेट आर्टिस्ट असतात, तसं मला काम करायचं आहे. आणि आज मी म्हणजे मुलगी आहे, तर मग मलाही कुठेतरी प्रेझेंट व्हायचं आहे की मुलीही कुठेतरी कमी नसतात, मुलींमध्येही आर्ट आहे, मुलीही करू शकतात. तर ते मला हां, मला ते प्रेझेंट करायचे आहे आता.
पण मुली कधीच कमी नसतात. <laughs>
तर आणि तुम्ही जे म्हटलात की तुम्ही लाईव्ह कधी केलं आहे का, तर ते मला शिकायची इच्छा आहे अजून.
वा, नक्कीच तुम्हाला तुमची कला तुमची आणखीन बहरेल यात शंकाच नाही.
हो, हो.
मला सांगा, सोशल मीडिया आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे, त्या मीडियासोबतच तुम्हाला कुठले आणखीन साधनं वाटतात जे तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी फायद्याचे होतात?
हो. अ, त्याच्यासाठी आम्ही वर्कशॉप्स अरेंज करतो. आठ दिवसाचे, चार दिवसाचे वर्कशॉप असतात, प्रदर्शन असतात.
ओके
त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना, बाहेरचे विद्यार्थी येतात त्यांना आम्ही शिकवतो आठ दिवसात आणि ते ट्रेन होऊन मग
ओके असं कधी झालं आहे का, म्हणजे असं आमच्याकडे येतात की सर मला ॲक्टिंग शिकायची आहे, मला एक Serial मध्ये काम करायचं आहे आणि मला आठ दिवसात ॲक्टर बनवा, <laughs> तर असं कधी तुमच्याकडे येतात का?
हां. होतं. अ, आमच्या क्षेत्रात पॉसिबल आहे. हो, आठ दिवसातही शिकतात विद्यार्थी. म्हणजे आमच्या सरांचं असं आहे की अ, आता रटवायचं रटवत नाही, की येत आहे ना आपल्याला येतं आहे, तर त्यांची कला ते विद्यार्थ्यांना देतात. आठ दिवसामध्ये काय पाच दिवसामध्ये सुद्धा शिकवतात आणि शिकतात.
ओके. जनरली काय होतं, आता कोविड काळात बरंच आपल्या कलाकारांना खूप गदा आली आणि बरंचसे नुकसान आपलं झालं आणि त्यामध्ये बरेच निर्बंध आले.
हो, हो, हो. हो.
आणि त्यात दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्त्री आहात, लग्न झाल्यानंतर बरीच बंधनं येतात, चेंजेस होतात, समोरचे सासरकडची मंडळी कसे असतील माहिती नाही.
बंधन येतात. हो.
तुमचं लग्न झालं आहे?
नाही.
अच्छा ठीक आहे. पण मग तुमच्या बाबतीत असं काय होईल असं वाटतं तुम्हाला की तुम्ही असं काय विचार केला आहे फ्युचरचा?
फ्युचरचा अ, आता मला तरी वाटतं की अ, पुढे मला सपोर्टिव्ह फॅमिलीच पाहिजे, सपोर्ट करणारेच पाहिजे. कारण की मी अ, सात वर्षापासून जवळजवळ या फील्डमध्ये काम करते, म्हणजे तेवढं मेहनतही आहे त्याच्यामध्ये. तर मला असं वाटतं की मला फॅमिलीची पुढे मिळायला पाहिजे, सपोर्टिव्हच पाहिजे आणि मी काहीतरी अचीव करेल, अचीव काही काहीतरी करून दाखवेल.
प्रश्नच नाही, तुमच्या सगळ्या गोष्टी मनोकामना पूर्ण होतील. कारण आमचा बियॉन्ड थॉट्सचा रंगमंच इथे येणारा प्रत्येक कलाकार हा नवीन काहीतरी अपग्रेडच होत असतो आणि आमचे रसिक प्रेक्षक ते बघत असतात.
हो. हो.
मला सांगा, इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं?
अ, खूप छान वाटलं सर. माझा हा पहिला अनुभव होता, तर खूप भीतीही होती, पण आता तुम्ही जसं बोलले थोडंसं छान वाटलं. खूप छान अनुभव होता.
Thank you Monali, तुम्ही खूप छान डिस्कस केलं आमच्याशी, खूप छान गोष्टी शेअर केल्यात. आमच्या मंचाकडून तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
मंडळी, आपली आजची ही गप्पांच्या ठिपक्यांची रांगोळी पुसायची वेळ झाली, म्हणजे <laughs> हा फड इथेच थांबवायची वेळ झाली. भेटूया पुन्हा नव्या रांगोळीसह, म्हणजे नवीन कला व नव्या कलाकारासह. जर तुमच्या माहितीत कोणी एखादा अवलिया कलाकार असेल तर ताबडतोब आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता माहिती आहे ना? नसेल तर पाहून घ्या.
आणि आमचा ईमेल I D आहे beyond thoughts two thousand twenty one at the rate Gmail dot com. आणि आमचा व्हॉट्सअप नंबर आहे nine one three seven five two two four five seven. आणि त्याचबरोबर आमचं सोशल मीडियावर अकाउंट पण आहेत जे आपण स्क्रीनवर बघू शकता. जर काही कारणास्तव आपण हा कार्यक्रम बघायला विसरला असाल तर काळजी करू नका, आमच्या Doordarshan Sahyadri चं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर जा, हा कार्यक्रम बघा. आवडलं तर लाईक आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, पाहत राहा तोपर्यंत DD Sahyadri.